मामा काय चिंबोरे बकरायला चालल्या? लाल खेकर, लाल खेकर आणलं, टोपलीन दाखवला. तीनच आणलं, तीनच आणलं लाल खेकर. हे बघा. मोठ्या मोठ्या दिसत मोठ्या. हे बघा चिंबोरी, कोलबी आणि जितारी चांगले. वाजता मस्त येते, बघू कशी लागते. चार पाचच जण आहेत आम्ही गावाला. नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. शुभ सकाळ. तर आता आम्ही चाललो होता फिरायला, अं, पुरीमध्ये जायचं आज पण आम्ही. आता जायचं आम्हाला dolphin वगैरे बघायला. ते काय कुठल्या आयलो जायचं आहे. आता बघू कुठं कुठं नेतात. आणि बाकी सगळी रेडी झाल्या. हे बघा, हो फोटो विटो काढतील ना, बसतील बसमध्ये. हे बघा, चला आता निघलेलो आहेत. आज आमची गाडी चेंज झालेली आहे, विंगर भेटलेली आहे. आणि हे बघा बसल्यान दुसरी एक बस गेली आमची पुढं. चला आता गेल्यावर दाखवतो कुठं जायचं आहे तो. कुठं जायचं आज?
dolphin राईडला ना.
चला dolphin बघायला जा. मी पॉईंट बघ पोहोचलो इथं, dolphin पॉईंट इथं. तर चला बोटवालेला मार्क सांगतात ते ह्याच्या पण नाही बघा, त्या लायकीच्या पण नाही बोटी देत असं बोलला. सहा हजार रुपये बोटचं बोलतात. नेणार कितीला? दोन ना चार किलोमीटर नेणार आहे. आणि डुग्गू बाईला भुका घेतली, डुग्गू बाईला डॉग बघते डुग्गू बाई. बाकींचा फोटो शूट आणि नारळ पाणी पिता नाही तर. बघा गाडी आहे बाबला फोटोग्राफर. हे बघा, हे बघा मस्त वाटतंय. इकडे फोटो काढताना काकाचा.
डुगू काय रे
मार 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 मार. आयुष्याला आयुष्याला.
हसतो कसला.
तर डील झालेली आहे आणि बसल्या होता बोटीन. बाकी माणसं तिकडे बसली नाही बघा, आम्ही दुसऱ्या बोटीन बसल्यावर चालले होता dolphin बघायला.
पक्षाला खायला पूर्वा.
अरे इथून दे.
हा पाण्यान उतरतान.
पाण्यात खाऊ टाकलं.
हा यो काय पक्षी येतात हे आपल्या मुंबईला पण येतील. मुंबईला हातावर येतात उलट. हा यांचे कसले आलं तिकडं. मामा काय चिंबोरे बकरायला चालल्या? आजाव आजाव. लाल चिंबोरे पकडायला चालल्या. हे कावला आला कावला.
फार्मिंग.
कोणी आता आम्ही हे निसते बोडा करता. हरवले हरवले.
फोटो काढ ना.
आलं बिलेल बोट
माझा बी काढ.
दिसलेला आता आम्हाला इथं. हे बघा इथं समोरच आहे. गेला. अरे मामा ती शावाली आहे. इथे सगळं dolphin dolphin बघायला जातात. कुठं आहे दिसावी नाही dolphin. एक दिसला फक्त. आता कॅमेरा नको दिसायला. हे कचरा dolphin समजत. समोरचीच चाललाय. हे बघा दिसते दिसते. हे बघा हे बघा इथंच आहे इथंच समोरच दिसत.
मी वाचलं.
गेला आता तो बागला dolphin.
त्याची बोट झाली बंद. त्याची बोट झाली बंद.
त्यांची बोट बंद पडली. त्या जा बरं पोहत. मामा दिसला का dolphin? चलो चलो मजा आ रहा है.
बाईचा कुठला ऑरा फार्मिंग डान्स आहे, नवीनच डान्स आणले बाईने. आम्ही लाल खेकडं बघायला आलो. बघा ते टोपली आणता, टोपलीन बघायचं ना जायचा. हे बघा फोटो बिटो काढतात इथं बसले. चला आता पहिले खेकडं बघू तिथं. लाल खेकडं आणलं, टोपलीन दाखवला. तीनच आणलं, तीनच आणलं लाल खेकडं. हे बघा मोठ्या मोठ्या दिसत, मोठ्या दाखवतो भरून शेंटू.
सामुद्रिक मोती, सागर मोती बोलते हैं ये। आप लोग कभी सुना होगा असली मोती सागर से आता है, आज आंख देख लीजिए। जो मोती शांति का प्रतीक है। अगर आप लोग बातें बातें पर गुस्सा हो जाते हैं, इसको करने से बहुत गुस्सा आता है। और एक इन्फॉर्मेशन, मोती तो सम्मान नहीं होता, लेकिन मांस जो निकलता है ना, ये खाने लायक होता है। साउथ इंडिया में खाते हैं। हमारे इधर भी खाते हैं। मान लीजिएगा कि प्राकृतिक दान आपका चिलिका टूर का सबसे देखने लायक यही होता है।
अरे अरे फॅन वाजून
<laughs> त्यांचं पण कपत <laughs> कपवतील वाटते, कपवतील.
ये हे बघ निघलं.
यही होता है। जय जगन्नाथ, जय जगन्नाथ।
निघला
आइए, जैसे बच्चा अपना गोद में होता है ऐसा ये होता है इसका यूट्रेस। यूट्रेस समझते हैं, जो गर्भकोश होता है। देखा,
मोती आहे बघा.
सामुद्रिक मोती होता है। ये मोती ज्यादा टेढ़ा मेढ़ा नहीं होता।
हे दाखवू
मामा घे चल विकत लगेच घे विकत.
बाबा, मला पण यायचे. पप्पा पप्पा बापा, अरे नको, दोन करोडाच आहे.
<laughs> असा एक मोती दाखवला जाईल. कलर बघा कसं चेंज होत आहे. मग आम आम्हाला तर विश्वासच नाही बिलकुल. चेंज होतो नुसता कलर त्याला.
हे झाले. ओके, सोनवीची फॅमिली.
<laughs>
हे बघ.
काय भेटला का कोलबेल बिया?
ए, जितारी भेटली, जितारी जितारी जितारी. धर धर धर, तीन किलोची.
म्हणलं आम्हाला आयलंड आहे बघा उत्तरात मला हाय आयलंड. मी मॅप बघलेला, आयलंडच आहे तो. ही आता रे बघा एक एक जण आता आल्या आयलंडचे बीच. हो चिरुता पिक्चर कसा आहे तो साऊथचा, तसा आयलंड आहे ह्यो. हे बघा हेलिकॉप्टर येते का बघतो, दमलोय आता याचा. आणि तिथं मच्छीची ऑर्डर दिली मस्त, जितारी आहे, कोलबे आहेत, ते गेल्यावर दाखवतो. सर्वेश ना भाई दोघंच गेले ना बघा तिकडं. मग एकदम सायलेंट बीच आहे, कोणच नाही, आम्हीच आहेत. हे बघा मग कुत्र कुत्र आहेत फक्त.
बघा चिंबोरी, कोलबी आणि जितारी चांगले वाजता मस्त येते. बघू कशी लागते. चार पाचच जण आहेत आम्ही खायला. तर जेवण मस्त झालेलं आहे आमचा, काय भारी होता जेवायला, मस्त वाटला जरा. आता चाललो आम्ही बोटमध्ये बसून. आता बाकी आहेत आमची चार माणसं तिकडं. हे बघा सगळे निघलन. टिनूची बुटा तुटली, हे बघा पाठवायला लागला आता. चला वजन वाढला आता, पक्की जेवली ना सगळी. हे बघा आता आमची आलेली आहे गाडी. तर गाडी बसून जायचं पहिले. आता कुठला मंदिर आहे ते तो दाखवणार आहे, बघू चला तो दाखवतो. नाव असेल तो नंतर सांगतो मी तुम्हाला, मला काय माहिती नाही. गाडी आली. आलो होता अलारनाथ टेम्पल. आता आता पाया पडतो, उतरताना सगळी. बघा मामाला खांबा पाहिजे वाटतं. खांबा पाहिजे मामा. चला चालतंय. हे मंदिर होता कसला भारी वाटते. वातावरण पावसा झालाय. झाला दर्शन आता, निघली बाहेर सगळी. हा याला लई मजा येते चालायला. फ्रेश झाल्यावर मस्त सहा वाजले ना कालोख बघा इथं अक्का अक्का कालोख झाल्या. आणि आता चाललो मी जगन्नाथपुरी मंदिरात परत एकदा जगन्नाथ टेम्पल मध्ये. बघा सगळी निघल्या फ्रेश वगैरे होऊन. टाइम आहे तर कुठं घालवायचा आहे आता. चला आलो आता मंदिराजवळ. आणि हे बघा सगळी आले ना आमची. आता तर जायचं आम्हाला मेन गेटशी, पुढच्या गेटशी. चला जाऊ आता तिथून. तिथं मंदिर आहे, मंदिरासमोरच काहीतरी कार्यक्रम चालू आहे, देवांचाच आहे कार्यक्रम.
ମଞ୍ଚକୁ ସ୍ୱାଗତ କରିବା। ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି ଅନୁଷ୍ଠାନର ଯୁଗ୍ମ ସମ୍ପାଦକ ବିଧୁଭୂଷଣ ନାୟକ ମହୋଦୟଙ୍କୁ, ଯିଏକି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଭାର ନେଇଛନ୍ତି, କିଭଳି ଭାବରେ ସୁନ୍ଦର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପରିବେଷଣ କରାଯିବ, ଆପଣମାନଙ୍କର ମନମୁଗ୍ଧ ରହିବେ ଏବଂ।
हे बघा चला आपण पहिले जाऊ दर्शनाला गेले आपले. मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. आणि हे बघा मोबाईल थांबलेला तिथं ठेवलेला एक माणूस आम्ही मामाला. आणि वरती तिथं चढून दिवं लावताना बघा सरली लोका तिथं वरती बरीच मोठी आहे आणि इथं कार्यक्रम चालू आहे. तू आहे ना इथे तलवार. हे बघा आज जेवायला आले ना तेच हॉटेलला आलो परत. डुगवाय आ मस्तपैकी जेवायला झालेला आहे आमचा. यो रेस्टॉरंट लक्षात ठेवा, पुरी बीचच्या समोरच आहे. इथं पुरी बीच त्याच्या समोरच सॉंग ऑफ बेंगॉल रेस्टॉरंट. बघा लय भारी जेवायला आहे, मस्त लागतं.
ही काऊ बघा, काऊ येरी काऊ. डुगू बाई रोटी खाते. फायनली रूमवरती आलेलो आहे. आमची शॉपिंग झाली. आता ब्लॉग करू एंड. आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा लास्टची नाईट आहे आमची. चला, टाटा, बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.